सप्रेम जय शिवा, जय संताजी. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील तेली समाज बांधवांना नम्र आवाहन क करण्यात येते की सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर अठ्ठ्याऐंशी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीने निवडणूक लढवीत आहेत. त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी आपल्या तेली समाज बांधवांनी प्रचंड बहुमताने आपले मतदान देऊन विजयी करावे. प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर गेली तीस वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजाचे सेवा करत आलेले आहेत. समाजाचे शेकडो कामे सरांनी पूर्ण केलेली आहेत. त्यातील एक महत्त्वाचे म्हणजे स ओबीसी आरक्षण. वीरशैव लिंगायत समाजातील तब्बल एकवीस जाती ओबीसीमध्ये सरांनी मिळवून दिल्या. आज आपल्या तेली समाजाला ओबीसीचे आरक्षण मिळवून दिले ते फक्त आणि फक्त मनोहर धोंडे सरांच्या ना मुळेच आपल्याला आरक्षण मिळाले आहे. आणि केंद्र शासन स्तरावर देखील धोंडे सरांनी उच्च शिक्षणासाठी I A S I P S अधिकारी होण्यासाठी ओबीसी आरक्षण मिळवून मिळालेलं आहे. कपिलधार येथील विकासाची कामे, कपिलधार येथील मन्मथस्वामी यांची शासकीय जयंती, महात्मा बसवेश्वर यांची शासकीय जयंती, असे अनेक स्तरावरील कामे सरांनी पूर्णत्वास आणलेले आहेत. गाव तेथे शिवा वर्ष वीरशैव लिंगायत मोक्षधाम, समाजहिताची त्यांनी शेकडो कामे पूर्णत्वास केलेली आहेत. आता काही दिवसापूर्वीच लोहा येथील कंधार तालुक्यातील व्यापारी संकुलचा प्रश्न असेल, तब्बल दोनशे पन्नास व्यापाऱ्यांना ती जागा मिळवून दिली. बारा वर्षापासून ही वादविवाद समस्येमध्ये ही समस्येमध्ये वाद निर्माण होता, तर तो वाद निर्माण ते वाद बाजूला सारून जे ज्यांची जागा आहे त्यांना ती मिळवून दिली.
आणि बरेच वर्षापासून शेतकरी बांधवांना पीक विमा मिळत नव्हता. सरांनी ते पीक विमा देखील मिळवून दिला. सर संवैधानिक पदावर कोणत्याही नव्हते, इतक्या दिवस नव्हते, तरीही त्यांनी समाजहिताची शेकडो कामे पूर्णत्वास केली आहेत. आपल्याला सुवर्ण संधी मिळा मिळून आलेली आहे की सरांना मोठ्या मताधिक्याने आपण विजयी करावे, हे मी नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत, जय शिवा, जय संताजी.